तर रामराम मंडळी, मी रोशा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी निघालोय दुधंडीला शिवभवानी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर चला कसा कसा विषय होतो बघूया. तर दुधंडीतनं फक्त तीनच किलोमीटर लांब आहे आणि आत्ताच मी जस्ट टर्न घेतलाय कुंदी रोड मधनं. कुंदी रोडला पुढे सरळ जातोय आणि तिथनं मी आता टर्न आत घेतलाय. अगं आहे आहे. मग पुढं आता निघालोय, दुधंडी पाशी आलोय, गावात तर आलो असं वाटायला लागलंय. नाही, दोन तीन किलोमीटर लांब आहे, म्हणजे मयात असेल कुठेतरी मी आता. तर चलो कसा कसा विषय होतो बघूया. आणि दुधंडीत गेल्यानंतर माझा एक मित्र आहे, त्याला पण घेऊन जाणार आहे मी, सोनूबाई या. तर गाठ पडतील आपल्याला. चला थोड्याच वेळात. तर जस्टच आत्ता मी पोचलोय दुधंडीत आणि सोनूबाईला घेतलं इथं.
नमस्कार.
तर चला सोनूबाई जाऊया का आपण?
चला चला जाऊया.
चला चला, अंधार व्हायच्या अगोदर आम्ही जर पोचतो तिथं. चलो बसा सोनूबाई, चला.
चला, नको नको, चला.
का गाडी घेताय तुम्ही? सोनूबाई नाही म्हणायला लागलं गाडी घ्यायला. मग फुटेज कसं घ्यायचं?
तुम्हाला मग बरं चालतंय.
फुटेज कसं घ्यायचं सोन्या?
ओके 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 घेऊया.
सोन्या फुटेज कसं घ्यायचा मी? घे गाडी घ्या सोन्या. तिथे नव्ह का <laughs> सोन्या?
अरे
गाडी येते का तुला?
अरे ये ना.
सोन्या पाडशील मला बरं का.
हे नाही नाही
पुढे गेरायचं ग सोन्या बाबा, माहिती ना. तर चलो.
प्लॅटिन आपल्या चुलत्याचे आहे प्लॅ प्लॅटिन हो.
हा तुला त्याच प्लॅटिन तुम्हाला दिसते जाम सोन्यानं, त्यामुळे काही विषय ना आता.
हा मग विषय आहे का?
चलो गल्ली बुवा आता न्यायला लागला सोन्या. पहिल्यांदा आलोय दुधंडीत मी पण, मला पण काही जास्त माहिती नाही इथली पण.
तरी पण मी व्यवस्थित नेणार तुम्हाला.
चलो हा व्यवस्थित. आणि बाजार आहे दुधंडीत आज जरा पब्लिक जास्त आहे असं वाटतंय मला.
हो,
पब्लिक आहे जास्त, पब्लिक आहे, पब्लिक असणार भरपूर.
पब्लिक असणार भरपूर.
हीच आहे का मंदिर सोन्या?
हा थोडा
मंदिर दुसरीकडे आहे काय? तर पब्लिक आहे भरपूर. आज बाजार असल्यामुळे जरा गर्दी आहे बाजारात. चलो सोनूबाई आपल्याला न्यायला लागली ती, जाऊया.
हे काय चालू आहे? जो
चलो गर्दी आहे पुढे जास्त आहे. सोन्या बाजार फक्त ह्याचाच असतोय का मध्ये?
हो इथं असणार इथं.
अं, आज कोण वार आहे?
आज गुरुवार आहे, बुधवारचा बाजार असतोय, पण बुधवारचा आपले इलेक्शन मतदान असल्यामुळं
हा मग हा, मतदानामुळे बाजार जरा हे झालाय, डिले झालाय का? अगोदर घेतला का नंतर घेतला?
नाही, नंतर घ्या.
आज गुरुवार आहे.
हो, आज गुरुवार आहे.
अरे गुरुवार आहे, मला माहितच नाही आज गुरुवार आहे ते. अरे मेन चौकातच आहे मंदिर, विषय संपला की. आणि तर जस्टच मी शिवभवानी मंदिर इथं पोचलोय आणि वातावरण एकदम शांत आहे इकडं. शेजारी बाजार आहे तिकडं, तरी पण मंदिरात वातावरण एकदम निवांत आणि शांत आहे. तर आता गर्भगृहात जाऊन मी दर्शन घेणार आहे. तर चला.
तर प्रमोद भैया जस्टच आम्हाला इथे भेटले, ते आमचं मित्र प्रमोद भैया पण इथे येते सारखं जाते. मंदिर रामानंद महाराजांनी बांधलं इथं.
रामानंद महाराजांनी मंदिर बांधायला दुधोंडी गावच्या लोकांना सांगितलं की शिवभवानीचं मंदिर आपण बांधूया.
सांगितलं हां हां.
मग गावची लोक सगळी तयार झाली.
हम्म. गावची लोक तयार झाली आणि त्यांचा मठ पण आहे ना,
पडलेला आहे सगळा.
मठ पडलेला आहे का कुठं? पुंदीत आहे का मठ त्यांचा?
नाही नाही, पुंदी रस्त्याला आहे.
पुंदी रस्त्याला.
पुंदी रस्त्याला दुधोंडी हद्दीतच आहे.
हां हां. तर रामानंद महाराजांनी मंदिराची म्हणजे बांधकामाची सुरुवात केली इथं,
सुरुवात केली, स्थापना करायला सुरुवात केली.
स्थापना करायला सुरुवात केली.
हां.
तर अमोल भैया आम्हाला भेटले तिथं आणि आत्ताच बाजार करून आले गच्च पिशवी भरून. तर अमोल भैया लय लेट गेला बाजार,
हलाय म्हणल्या बाजार.
बाजारच लेट असतो तुमचा. आपला अमोल भैया पण भेटले आम्हाला इथं. कार्यकर्ते लय भेटायला लागले ते दुधोंडीतलं कार्यकर्ता आम्हाला जास्त भेटायला लागले कंपनीत असल्यामुळे कामाला. तर आम्ही मंदिर बघायला तो. तर मंदिराबद्दल अशी काय फिक्स आम्हाला माहिती मिळाली नाही, पण काकांनी थोडीशी माहिती आम्हाला सांगितली मंदिराबद्दल की मंदिर कसं स्थापन झालं एवढं सांगितलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा ध्यानानं आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. सोनूभाई काय म्हणायचं आहे, शेअर करा आणि भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.
होय होय, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
चला.